भरधाव सिटी ॲपे उलटल्याने विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू. उमरखेड रोडवरील साई मंदिराजवळ भीषण अपघात. पुसद प्रतिनिधी. शहरापासून जवळच असलेल्या उमरखेड रोडवरील साई मंदिराजवळ सिटी ॲपे पलटी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अपघातात एक 13 वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळीच अंदाजे 7:30च्या दरम्यान घडली आहे. शाळेत जाणारे इतर 7 ते 8 विद्यार्थी किरकोळ जखमी झालेत. अपघातस्थळावरून ॲटो चालक फरार झाला होता. सौरभ भिका राठोड, वय वर्ष 13, राहणार दहिवड असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. अपघातामध्ये जखमीवर येथील पालकांनी खाजगी दवाखान्यामध्ये उपचाराकरिता दाखल केले होते. प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीनुसार नेहमीप्रमाणे दहिवड येथून सिटी ॲपे क्रमांक MH 29 V 8976मध्ये शहरातील एका शाळेवर 7 ते 8 विद्यार्थी घेऊन येत होता. त्यासोबतच सत्यभान ठाकरे हा देखील ॲटो क्रमांक MH 29 T 8015मध्ये दोन महिला घेऊन समोर येत होता. अशावेळी करण हा मागून येऊन त्याच्या ताब्यातील सिटी ॲपे भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून ओव्हरटेक करण्याच्या नादात होता. त्याचवेळी एक कुत्रा समोर ॲटो घेऊन जाणाऱ्या सत्यवानच्या ॲटोला ओव्हरटेक करताना नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. पलटी झाल्याने त्या ॲटोमध्ये बसून असलेल्या सौरभचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच ॲटोमध्ये बसून असलेल्या त्याचाच मोठा भाऊ हा किरकोळ जखमी झाला आहे. वडील भिका धर्मा राठोडला अपघात झाल्याची माहिती मिळाली होती. सोबतच शहर पोलिसांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ धावून पंचनामा केलाय. अपघातात मृत्यू झालेल्या सौरभचा मृतदेह येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आला होता. अपघातात सौरभचा मृत्यू झाल्याने वडील व आई एकच टाहो फोडत होते. सौरभला एक भाऊ व एक बहीण असून गौरवच्या मृत्यूने दहिवड परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. सौरभ हा वडील भिका हा एक खाजगी ट्रॅव्हल चालकाचे काम करत असून त्यावर त्याचा उदरनिर्वाह करून दोन मुले व एक मुलीला शिकवत होता.